नमस्कार, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारचं व्रत हे लक्ष्मी मातेसाठी करत असतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहावी. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक जणांचे स्वामी समर्थांचे देखील गुरुवारचं व्रत हे चालू असेल, अकरा गुरुवारचं व्रत ज्यांचं चालू असेल त्यांचं. तर अनेक जणांच्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण झाला आहे की मार्गशीर्ष महिन्याचे उपवास यासोबत आपण स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार हे करू शकतो का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण की आपण एकावेळी एकच व्रत करतो. म्हणजे आता खूप जणांचे अकरा गुरुवारचं व्रत सुरू असेल, मार्गशीर्ष महिना पहिला जेव्हा गुरुवार असेल तेव्हा त्यांचा स्वामी समर्थांचा तिसरा किंवा चौथा गुरुवार असेल, तर अशा कंडिशनमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचे उपवास आणि स्वामी समर्थांचा उपवास म्हणजे एकाच गुरुवारी आपण दोन्ही व्रत हे करू शकत नाही. तर एकतर तुम्ही स्वामी समर्थांचे गुरुवार कंटिन्यू करा किंवा मग माता लक्ष्मीचे गुरुवार म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार तुम्ही कंटिन्यू करा. म्हणजे तुम्हाला जर का माता लक्ष्मीचे गुरुवार करण्याची इच्छा असेल तर, तसं तर म्हणजे नव्वद टक्के बायका ह्या मार्गशीर्ष महिन्यातले उपवास हे करत असतात गुरुवारच्या दिवशी. तर तुम्ही मग चार गुरुवार तुम्ही स्टॉप करा हे अकरा गुरुवार करण्यासाठी स्वामी समर्थांचे, आणि चार गुरुवार झाल्याच्या नंतर तुम्ही पौष महिन्यापासून तुम्ही परत स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार हे सुरुवात हे करू शकता. लक्ष्मीच्या गुरुवारचं जर का तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करताय तर मग तुम्हाला स्वामी समर्थांचे जे गुरुवार आहेत ते स्टॉप करावे लागतील आणि पूजेची मांडणी तुम्हाला करायची आहे. म्हणजे सेवा करायला चुकायची नाही, म्हणजे सेवेमध्ये आपल्याला खंड पडू द्यायचा नाही, त्यामुळे आपल्याला पूजेची मांडणी ही करायची आहे. तुम्ही सकाळी एक पूजेची मांडणी करा, संध्याकाळी एका पूजेची मांडणी करा, असं तुम्ही करू शकता. म्हणजे सलग तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही दोन्ही वेळेस तुम्ही पूजाही करू शकता. तर तुम्ही पूजेची मांडणी करायची आहे, महालक्ष्मी महात्म्याचं तुम्ही पठण करायचं आहे, म्हणजे पोथी आपण जी वाचत असतो ती, आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळच्या वेळी स्वामी समर्थांचे जे गुरुवारची पूजेची मांडणी करतात ती तुम्ही करू शकता, किंवा सकाळी तुम्ही स्वामी समर्थांची पूजेची मांडणी करायची आहे, संध्याकाळी तुम्ही लक्ष्मी मातेची गुरुवारची जी पूजेची मांडणी आहे ती करायची आहे आणि महालक्ष्मी महात्म्य हे वाचायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार तुम्ही पकडताय तर स्वामी समर्थांचे गुरुवार तुम्ही स्टॉप करा, फक्त सेवे सेवा करा पूजेची मांडणी करून, आणि लक्ष्मी माता लक्ष्मीचे गुरुवार तुम्ही हे चार गुरुवार तुम्ही कंटिन्यू करा. तसंही आपल्याला चौथ्या गुरुवारी हे उद्यापन करायचंच आहे, यावर्षी चारच गुरुवार आहेत. आणि त्यानंतर तुम्ही पौष महिन्यापासून परत तुम्ही स्वामी समर्थांचे गुरुवार हे कंटिन्यू करू शकता. तुम्हाला स्वामी समर्थांचे गुरुवार करायचे आहे, त्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही, तर मग तुम्ही हे जे मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार आहेत त्या तुम्ही कंटिन्यू करू शकता स्वामी समर्थांचे गुरुवार करण्यासाठी. म्हणजे आता अनेक जणांचे सात आठ गुरुवार झालेले आहेत आणि तीन चारच गुरुवार राहिलेले आहेत, मग असे गुरुवार तुम्ही कंटिन्यू करू शकता आणि तुम्ही उद्यापन देखील तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. मग तुम्ही जे हे महा मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार आहे जे आपण माता लक्ष्मीसाठी करतो ते तुम्ही पौष महिन्यामध्ये करू शकता, कारण कुठल्याही गुरुवारी आपण महालक्ष्मीचं व्रत हे करू शकतो. कुठल्याही गुरुवारची सुरुवात करून शेवटच्या म्हणजे कुठल्याही महिन्यामध्ये गुरुवारची पहिल्या गुरुवारची सुरुवात करून आपण शेवटच्या गुरुवारी उद्यापनही करू शकतो. तर याप्रमाणे देखील तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला जर का खूपच इच्छा असेल मार्गशीर्ष महिन्यामध्ये करण्याचे, म्हणजे तसं तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये करण्यालाच याला महत्त्व आहे. तर तुम्ही मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील तुम्ही हे गुरुवार तुम्ही करू शकता. मग त्या कंडिशनमध्ये तुम्ही स्वामी समर्थांचे जे गुरुवार आहेत ते स्टॉप करायचे आहेत आणि महालक्ष्मीचं व्रत हे कंटिन्यू करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांचे गुरुवार हे कंटिन्यू करायचे आहे. मग आता कुणाकोणाला प्रश्न असेल की स्वामी समर्थांचे गुरुवार आपले संपत आले आहे, मार्गशीर्ष महिन्यातला जो गुरुवार येतो त्यावेळेस आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर मग असा प्रश्न येतो की मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण स्वामी समर्थांचे गुरुवारचं उद्यापन करावं का? तर नाही, आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्वामी समर्थांच्या अकरा गुरुवारचं देखील उद्यापन करू शकत नाही, कारण की आपल्याला ते गुरुवारच चालणार नाही, आपण एकावेळी दोन व्रत करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर का माता लक्ष्मीचे गुरुवार पकडत नसाल तर तुम्ही उद्यापन करा, परंतु तुम्ही महालक्ष्मीचे गुरुवार जर तुम्ही पकडणार असाल, ते व्रत जर तुम्ही करणार असाल तर मग तुम्ही उद्यापन या कंडिशनमध्ये तुम्ही उद्यापन हे करायचं नाही, तुम्हाला उद्यापन करायला देखील चालणार नाही. तर हा हा एक संभ्रम होता जो मला तुम्हाला सांगायचा होता, म्हणजे अनेक जणांच्या मनामध्ये असा निर्माण झाला आहे, तो दूर करायचा होता. तर तुम्ही एकावेळी एकच व्रत करू शकता, त्यामुळे एकावेळी आपल्याला एकच व्रत हे करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय गजानन, धन्यवाद.